नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच पाठीमागे जे तुम्ही कांदा लागवड झालेली आहे, निश्चितच कांदा लागवड झाल्यानंतर म्हणजे पहिलं महत्त्वाचं जे खत व्यवस्थापन आहे लागवड झाल्यानंतर करणं गरजेचं आहे. तर कोणकोणतं करणं गरजेचं आहे, कारण वातावरणामध्ये ढगाळपणा आहे, वाढ पण जास्त नको व्हायला, पातींची म्हणजे पोगर झाला पाहिजे, त्याच्यात कोणतं खत व्यवस्थापन टाकणं गरजेचं आहे तर आजच्या एक छोट्याशा वेळामध्ये बघूया, समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो कांदे लागवड झाली, पावसाळी कांदे लागवड ही 90 दिवसाची अर्थात 3च महिन्याची आहे, तर सुरुवातीपासूनच त्याला ताकद लावणं गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला या ठिकाणी 1846 एकरी 2 बॅगा या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पोटॅश म्हणजे काडी कणखर झाली पाहिजे, ताटपणा आला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपल्याला पोटॅश द्यायचे. त्या ठिकाणी दुसरी गोष्ट देत असताना रूट झोन डेव्हलप झाला पाहिजे, पाथींची संख्या पण वाढली पाहिजे, म्हणून या ठिकाणी स्वरूप ॲग्रोकेमिकलचं जे G5 आहे ते आपल्याला या ठिकाणी मिक्सिंग करायचे, वापरून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे बुरशी लागली नाही पाहिजे म्हणून या ठिकाणी सल्फरसुद्धा आहे, तर सल्फर जो पावडर याच्यामधला आहे 90%मधला जो रिलीजर नावानं आहे तो मिक्स करायचा आहे. आणि विशेष म्हणजे मायक्रोटन जे 10 किलोमध्ये आहे त्या वापरायचे आहे. आणि काडी तहाट राहिली पाहिजे, सरळपणा राहिला पाहिजे म्हणजे सिलिकॉन. तर ह्या चार गोष्टी, 4 ते 5 गोष्टी आपल्याला या ठिकाणी बेसल डोसच्या माध्यमातून एकत्र करून घ्यायच्यात आणि या ठिकाणी आपल्याला कांदा खत डोस व्यवस्थापन आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. ज्या महत्त्वाच्या 4 ते 5 गोष्टी आहे त्या कंपल्सरी करायच्या आणि त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करून घ्यायचे. निश्चितच या पद्धतीमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करा आणि निश्चितच आपल्याला कांदा खत व्यवस्थापनामध्ये ही आपल्याला महत्त्वाची जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. त्याच्यात कांदा खत टाकल्यानंतर आपल्याला जे महत्त्वाची जे न्यूट्रिशन जाणार आहे त्या निश्चित कांदा पिकाला या ठिकाणी ते परिपूर्ण ठरणार आहे आणि त्याचा निश्चितच फायदा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. निश्चितच मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.